नमस्कार, Kanchan Recipes and Creativity तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला नागपंचमी विशेष हळदीच्या पानातील पातोळ्या कशा बनवायच्या हे दाखवणार आहे. बहुतेक ठिकाणी पंचमीच्या दिवशी असं बोलतात की तवा टाकला जात नाही, म्हणजे कुठलीही वस्तू भाजली जात नाही किंवा तळण तळलं जात नाही, तर त्यासाठी हे उकडलेले पदार्थ बनवले जातात. तर बहुतेक ठिकाणी पुरणाचे दिंडे बनवले जातात, काही भागांमध्ये गव्हाची खीर आणि कानोले बनवले जातात. तर त्याचप्रमाणे आज मी तुम्हाला या हळदीच्या पानातील पातोळ्या कशा बनवायच्या हे दाखवणार आहे. चला तर आपण किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे साहित्य पाहूया. इथे हे मी हळदीची पानं घेतलेली आहेत, स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. 1 कप मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक मोठा वाटी मी ओलं खोबऱ्याचं किस घेतलेला आहे. अर्धी वाटी गूळ आहे, साजूक तूप लागणार आहे, वेलची पूड आहे, काजू आणि बदामाचे काप आहेत आणि जायफळ लागणार आहे आपल्याला. तर सर्वात प्रथम आपण सारण तयार करून घेणार आहोत. एका कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचे, त्यामध्ये हे जे ओलं खोबऱ्याचा किस आहे तो घालून घ्यायचा आहे आणि याला आपण परतून घेणार आहोत. जसं आपण मोदकाचं सारण बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला हे सारण बनवायचं आहे. यामध्ये आपण आता गूळ घालणार आहोत. 1 वाटी ओल्या नारळाला आपण अर्धी वाटी गूळ घालणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. गूळ मेल्ट व्हायला लागलेला आहे. आता यामध्ये आपण जे काजू आणि बदामाचे काप केलेले आहेत ते घालून घ्यायचेत. गूळ मेल्ट झालेला आहे. यामध्ये आपण आता वेलची पूड घालणार आहोत आणि थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. जायफळाने याची टेस्ट खूपच छान लागते. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. नागपंचमीला लाह्या पण बनवल्या जातात, ज्वारीपासनं लाह्या, तो व्हिडिओही मी या अगोदर बनवलेला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सारण आपलं तयार झालेलं आहे आणि आपण सारण थंड करायला ठेवलेलं आहे. आता आपण पीठ भिजवून घेणार आहोत. इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी इथे मी कोमट पाण्याचा वापर केलेला आहे, थंड पाणी वापरलेलं नाही आहे, जर असं कोमट करायचं आहे आणि त्याने आपल्याला हे एकदम सरसरीत पीठ भिजवायचे, खूप घट्टही नाही खूप पातळ नाही, मध्यम स्वरूपाचं आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. थोडं थोडं पाणी करत आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी ज्या नवीन नवीन रेसिपीज दाखवत राहील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. पाहू शकता पीठ आपलं इथे तयार आहे, खूप घट्टही नाही आणि खूप पातळ नाही, एकदम मध्यम स्वरूपाचं पीठ इथे मी तयार करून घेतलेलं आहे. तर आता हळदीचे पानं घेतलेले आहेत, त्याला जर असा तुपाचा हात लावायचा आहे.
आणि त्यावर आपण हे जे बॅटर तयार केलेलं आहे ते घालून घेणार आहोत. एकदम असा पातळ थर द्यायचा आहे, खूप पातळ नाही आणि खूप जाडही नाही. व्यवस्थित असं एकसारखं आपल्याला हे पीठ पसरवून घ्यायचं आहे. आता यावर आपण जे सारण तयार केलेलं आहे ते आपण असं पसरवून घेणार आहोत. भरपूर सारण घालायचं आहे, सारण घालायला कंजूशी करायची नाही आहे अजिबात. आणि हे व्यवस्थित आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, असं व्यवस्थित बंद करायचं आहे आणि कडा जराशा आपण अशा प्रेस करून घेणार आहोत, म्हणजे व्यवस्थित चिकटलं जाईल. अशाच प्रकारे आपण सर्व पाने इथे तयार करून घेणार आहोत. पानाला थोडासा तुपाचा हात लावायचा आहे आणि सारण पसरवून घ्यायचं आहे. एकसारखं पसरलं पाहिजे हे सारण, म्हणजे कुठे जाड कुठे पातळ असं होत नाही, एकसारखे आपल्या पातोळ्या तयार होतात. सर्व पातोळ्या मी इथे तयार करून घेतलेल्या आहेत आणि आपण आता या उकडण्यासाठी एका चाळणीमध्ये ठेवून देणार आहोत. कढईमध्ये खाली पाणी घेतलेलं आहे आणि या पद्धतीने आपण जर एक वाटी पिठापासनं 7 ते 8 पातोळ्या आपल्या इथे आरामशीर तयार होतात. सर्व पातोळ्या आपण आता घालून घेणार आहोत यावर आणि याला आपण झाकण ठेवून एक 10 मिनिट हाय फ्लेमवर छान वाफ काढून घेणार आहे याला. एक 10 मिनिटानंतर पाहूया. गॅस मी इथे बंद केलेला आहे. पातोळ्या आपल्या इथे उकडलेल्या आहेत. आपण झाकण काढून घेणार आहोत आणि पाहू शकता तुम्ही एकदम मस्त गरमागरम अशा पातोळ्या तयार आहेत. त्या आपण एका प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि अतिशय छान सुवास येतोय. हळदीच्या पानांचा वास जो आहे ना तो संपूर्ण घरभर पसरलेला आहे आणि यानेच याची टेस्ट आणखी वाढते. जर हळदीचे पानं नसतील तर तुम्ही साधे केळीच्या पानात बनवले तरीही चालेल, पण यामध्ये हळदीच्या पानांचा वापर केला की त्याची टेस्ट आणखी वाढते. मस्त असे आपले उकडले गेलेले आहेत, पाहू शकता तुम्ही, एकसारख्या झालेल्या आहेत. अतिशय कुठेही पातळ नाही, कुठेही जाड नाही, एकसारख्या आपण या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. तर तुम्ही या पंचमीला ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुमच्या भागामध्ये कुठले पदार्थ बनवले जातात तेही मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. गरमागरम पातोळ्या आणि त्यावरती मस्त अशी साजूक तुपाची धार, खूप छान कॉम्बिनेशन आहे. तुम्ही हे नक्की ट्राय करा. एकदम छान मऊ लुसलुशीत आपल्या या पातोळ्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही उद्या पंचमीला नक्की ही रेसिपी नक्कीच ट्राय करा आणि कमेंट करायला मला अजिबात विसरू नका. कट करून दाखवते, पाहू शकता तुम्ही, अतिशय मऊ लुसलुशीत आणि सारण एकदम पूर्ण काटोकाट भरलेलं आहे. तर ह्या पातोळ्या तुम्ही नक्की ट्राय करा आणि कशी झाली कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूया परत पुन्हा एकदा. धन्यवाद.